कळवण तालुक्यातील शेरी दिगर, खडकी, निमपाडा, पिंपळे आदी गावातील भाया उत्सव प्रसिद्ध असून हा कार्यक्रम पाहण्यासाठी दूरवरून लोक येत असतात. नाना प्रकारची आदिवासी लोकगीते, लोकांच्या हातात असलेली घुंगरू, काठी, बांबू, पावरी वाद्य आणि सोबत टाळ्यांचा आवाज आणि तोंडातून सुंदर गीतांचा आवाज आदिवासी भागातील राणा डोंगर दऱ्यांच्या कपारीत घुमत आहे. आदिवासी आम्ही डोंगरवासी, चंद्रसूर्यापासून आदिवासी यांसारखी विविध गीते पावरीच्या तालावर म्हटली जातात. पावरीचे सुरेल सूर व आदिवासी गीत कानावर पडले की आदिवासी बांधवांची जीवन कहाणी व समाजाचे संपूर्ण चित्र डोंगरादेव उत्सवाच्या निमित्तानं उभं राहतं. या उत्सवाला मोठी परंपरा आहे. हा उत्सव मोठ्या आनंदानं व भक्तिभावानं साजरा केला जातो. याच उत्सवाला भाया असंही म्हटलं जातं. आदिवासी बांधवांनी निसर्गावर अपार श्रद्धा असल्यानं जंगलातील पशु, पक्षी, वाघदेव, नागदेव, मोर, चंद्र, सूर्य हेच त्यांचं दैवत असल्यानं गावच्या वेशीवर किंवा रस्त्यावरील बारीत वाघदेवाची मूर्ती दिसून येते. काही देवांना ठराविक नावानं ओळखलं जातं. यात हिरवा, कंसरा माता, लक्ष्मी, राणवा आदी देवतांची अखंड दीप लावून सलग 5 दिवस पूजा केली जाते. भाया उत्सव आपल्या गावात सुख शांती लाभो, शेतात काम करताना निसर्गाचा कोप होऊ नये, शेतात पेरलेलं पीक चांगलं यावं व घर संसाराची भरभराट व्हावी आदी कारणांसाठी भाया उत्सव साजरा करतात. उत्सवाची समाप्ती करण्यासाठी सर्व माऊल्या व उत्साही नागरिक गावाजवळील डोंगरावर गड जिंकण्यासाठी जातात. त्या ठिकाणी डोंगराची म्हणजेच डोंगरा देवाची विधिवत पूजा केली जाते. रात्रीच्या वेळी डोंगरावर कार्यक्रम घेतला जातो. त्यानंतर महाप्रसादाचा गावभंडारा कार्यक्रम होतो.